नवरात्र उत्सवापूर्वीच मुरबाड तालुक्यातील नवदुर्गा उमरोली गावच्या धाडसी, संयमी, हुशार महिला अर्चना बाळकृष्ण फर्डे या महिलेने उमरोली ते टोकावडे प्रवासादरम्यान तिच्यावर बेतलेल्या चोरीच्या घटनेत प्रसंगावधान राखून चोरांची टोळी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिली आहे. उमरोली ते टोकावडे असा प्रवास करत असताना अर्चना बाळकृष्ण फर्डे या महिलेला गाडी थांबवून, ताई, तुम्हाला कुठे जायचे आहे म्हणून बसा गाडीमध्ये असे सांगितले. नंतर गाडीत घेऊन त्या महिलेला मानिवली दरम्यान तिच्या मंगळसूत्र चोरट्यांनी लंपास करण्याचा प्रयत्न केला, पण तिला घडत असलेल्या घटनेची जाणीव झाली, पण त्यावेळी ती शांत बसून राहिली व त्यांना सांगितले की मी मानवलीला उतरणार नाही, मला टोकावडेला जायचंय, टोकावडेला उतरवा. असे करत तिने त्या चोरट्यांना गाडी पुढे घेण्यास सांगितली, तर त्या चोरट्यांनी टोकावड्याच्या अलीकडेच त्या महिलेला उतरवली. उतरवत असताना तिच्या मंगळसूत्राचा एक पदर हा चोरट्याने चोरून घेतला होता आणि दुसरा पदर गाडीतून उतरताना तिच्या हातामध्ये पडला. त्यावेळी तिला पूर्णपणे कल्पना आल्यानंतर तिने त्या चोरट्या महिलांना गाडीच्या बाहेर खेचले आणि गाडीचा दरवाजा लावून घेतला. तसेच असे झटापट घडत असताना त्या चोरट्यांनी त्यातून गाडी घेऊन पळ काढला. एक महिला पळून गेली व एक महिलेला अर्चना बाळकृष्ण फर्डे या महिलेने पकडून पोलिसांच्या हवाली केले. या घटनेमुळे जिजाऊ सावित्रीच्या लेकीच्या धाडसाचे कौतुक शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार विजेत्या सामाजिक कार्यकर्त्या योगिताताई शिर्के यांनी केले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते महेश पवार, पुष्पा पवार, संपूर्ण मुरबाड तालुक्यातून या धाडसी महिलेवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.